आभाळ लय आलंय बरं.
आता कोण कुठं गेलंय?
ए पोरी हो, तुम्ही खाली बसा, येऊ द्या आभाळ येऊ द्या. आज घराचं सारं सोडून द्यायचं आणि इथं बघायचं, त्या डोक्यात घेतलं ना काय बी. बसा खाली,
नाही आता नाही.
याच्यावर बसा.
नको बाय, बघा ना.
काय नाही, मग इकडे गेले का मग?
अगं त्या नाही का त्या दुकान हे बँडेजचे.
तिथं चाळ घ्यायला गेलते वय. मी तर म्हणलं सोनार दुकानात कसं काय गेल्या.
हा. सोनाराची इथं गेलो.
सोनाराच्या इथं जायचं कामच नाही, बसा गपचूप.
सोनाराच्या जायचं नाही.
हा,
सोनाराचं काय जायचं?
मला वाटलं सोनाराच्या दुकानात गेलते का, मी इकडं कुठं.
सोनाराचं जायचंच नाही त्याच्या इथं. कशाला जायचंय त्याच्या इथं?
हा,
होय, त्याला तोंड दाखवायला जायचं नाही.
ज्याला पेन्शन येईल, ज्याला नोकरी येईल, ते जाणार सोनार.
हा चौकात
धरा, तुम्हाला गुडघे नाही चलत, तुम्ही जावं धरून चला.
थांबा, आपण लेट बस.
नाही, यांना जाऊ दे म्हाताऱ्या कोताऱ्यांना.
मूड भिजवा लागेल ना पाण्यामध्ये. ऊन होतं 2-3 दिवस, ते ऊन डायरेक्ट त्याच्यावर पडतं. 80 रुपये विकतो, 70 रुपये लावून किलो. लोड वाढला आमचा, तर मग आम्ही ऍडजस्ट करून घेतो असं. बोल ना मोन्या.
आहे ना धरायला
गिराईक चालू आहे, मग संध्याकाळी फोन लावतो निवांत तुला.
दहाला आहे ना हे?
तेवढी चप्पल घे गं.
10 रुपयाला एक आहे, 10 रुपये
झाला? पाच नाही का ना?
आहे ना 5 वाले.
ह्या कोणाच्या आहेत?
हे वेगळे, हे पटकन रंगणारे आलेले आता.
ते काय माहित, आम्ही खाली सोड्या.
ये.
हा, लगेच रंगत येते. 5-5 वाले तिकडे आहेत मला लागेल तेवढे आपलं चालायचं. किती टाकू सर?
तोरण वाढ.
आता त्यांना धरल्याशिवाय चालता येते होय गं.
बाई, लय अवघड झालं बा.
आणि हे पायऱ्या अशा आहेत ना एकदम डायरेक्ट खाली.
काय मावशी?
स्ट्रिक्ट.
आहे का?
हे पादुके घ्यायचे.
घ्या ना पादुके कोणती देऊ तुम्हाला?
ए, केवढ्याला इथं?
नाही का, थोडंसं महाग झालंय माल, लई नाही, खरंच लय महाग.
ती नको मला, ते दे मी येड्यावान नको.
750 रुपये डझन घेतले मी. काय देऊ तुम्हाला यातून?
दे.
काय देऊ बोला ना, दे काय आता इथं लई द्यायला मला.
ते लक्ष्मीचं दे पाऊल.
आपण डिझाईन कोणची देऊ?
तुम्हाला जे आवडते ते घ्या ना.
कोणचं घेऊ बघ बरं.
केवढ्याला इथं?
50 वाला आहे, 40 वाला आहे, 60 वाला आहे.
मग बघा किमतीनुसार कसं काय आहे.
40 रुपये. इकडे 30 रुपये खड्यावाले पाहिजे असेल.
इकडे सगळं दिवाळीचं दिसतंय.
लक्ष्मीपूजनाचं सामान आहे, घ्यायचे का? ह्या बोळकेन ते नाहीत का?
तुम्हाला घ्यायचं?
हम्म? मला वाटतंय किरण येते ना आता. नाही यांचं ना ते बाकीचं सगळं.
बाकीचे जा, बाकीचे म्हातारे पैसे दोन तरी थांबा, मी त्यांना काढून देतो. ते दुकान चालू आहे, तिथे नका बसू, तिथे दुकान चालू आहे. बाकीचे जाऊ, मी पाठवून देतो सामान.
ए अरुणा, लक्ष्मी बघ ना किती छान आहेत.
काय हो?
लक्ष्मी बघ ना किती सुंदर आहेत.
चला तिकडे जायला लावलं, इथं दोन्ही थांबायचे.
हा चल.
चला ते जा.
हा, 2-3 जणी थांबा फक्त, बाकी जाऊ.
काय घ्यायचंय का तुम्हाला ती?
हे सोनेरी कलरच्या बघ, शूटिंग काढ राहिले ते.
शूटिंग काढताय.
हे बघ ना, काय सुंदर वाटतंय त्या गोल्डन.
गोल्डन, सध्या गोल्डन गोल्डन सगळं. इथून घेऊ शकतो, कुठून घेऊ?
लयच बारीक घेता.
ते महागडं काय दुनियाचं.
मग काय.
स्वप्न घ्या त्यातून काढून एक लक्ष्मी घेऊन टाकायला.
आता मला चप्पल घ्याव द्या बरं.
मावा माहिती हातात बरोबर माहिती.
हाय का?
दुकाना पुढं हा.
हा, आता दिवाळीमुळे आता गिरायक जास्त आहेत ना.
गिऱ्हाईक जास्त नाही, गाड्या लावायला जागा नाही तर गिऱ्हाईक कमी झाले रे.
गर्दी लय राहते. हा.
पहिले लय गिऱ्हाईक राहायचे, आता जिथे जिथं वस्त्या झाल्या तिथे तिथे दुकानं झालेले आहेत.
आता तुम्ही महाग केलं म्हणून गिरायक नाही.
हा काय?
तिथं तिथं गर्दीच आहे म्हणलं.
हा, खेडेगावात बी तसं, शहरगावात बी तसं झालं.
महागाई तेवढी झाली मग आता ते.
सगळ्यालाच मागा. आता ही झालं पुढं होत, आता 20ला आहे.
कोणतं हे याचं बी बताशाचं आणि याचं.
हा हा हा.
काय घसारली?
शहरात अशा छोट्याच हे घेतात बरं का ग, लक्ष्मीपूजनला छोट्या लक्ष्मी.
बुधवारी इथं बंद आहे बरोबर.
हा, आज बुधवार आहे नाही का खरं. काय याची मूर्ती आहे आता ही?
चांगलं आहे का?
मी ना वाचलं येतो बाई.
बघा ना, तुम्हाला नाही का माहित, नगर तुम्ही फिरता.
आत्मा शांत होऊन गेलेला आहे गावात.
हा ना.
गेला पण महिना झाला का? नाही ना.
बोला पटकन, चला म्हणा.
पण लय लय दिवस झाल्यावर काही नाही वाटत, पण आता एक दोन महिने कमीत कमी माणूस जरा दिवस तर सांभाळायला पाहिजे ना.
हा हा, जरा दोन कमायना महिने जरा इसरत.
हा हा हा, तोपर्यंत होईल महिना. पण जाऊ दे, काय म्हणतात ना, आता आम्ही हे मला म्हणले नको, काय नाही, आपल्यालाच नाही बरं वाटत ना.
हा,
बरं खायला तर वाटलं पाहिजे ना, खाऊशी काय उपयोग आहे त्याचा.
त्या दिवशी आम्ही त्याला चक्कर जाऊ.
आता या आत्मा ही एकदाच येतो आणि एकदाच जातोय, काहीतरी धरावं लागत. येऊन दे बाई त्या.
कुठे गेली ती काय माहिती? ती गेली का?
हा, ते पोरानं
इथं नाहीच म्हणलं ते आज गेला का इकडं?
तुझी बायको गेली का
इडाले नको म्हणली, कुडाले घ्यायचं.
अगं त्या काहीतरी म्हणत होत्या हळूच असं नाही का, त्यांचं काय आता तुटलं ताटलेलं काही करायचं असेल का मग जात्यात हळूहळू.
बाजारात? त्या नखपालीस घ्यायची होती ना, नखपालीस घ्यायची होती, तिला नाही घेतली, चांगली नव्हती तर. मग इथं हा सुट्ट्या आहेत मग तिथून
जायचं पुढे घेऊ ना. ते येऊ राहिले, ते काहीतरी आणायला गेले, ते येऊ राहिले.
हा
मग काय बांधायला तीन बायांच्या मागे एकटं बांधित म्हणल्यावर एक जण असलं तरी लय काफी झालं हो.
तीन बाय माग गहू बांधले.
अजून पण
हा मागच्याच वर्षी बांधलाय
कामाला लय बेकार आहे.
अगं त्या जवारी 500 500 बांधित म्हणल्यावर विचार कर ना.
500,000 रुपयाचं.
जुनं खाल्लेलं काय मिळालं? <laughs>
खाल्लेलं काय बरं, काय खायला भेटलंय, सारं बेकार पण होत.
काय जुनं ते किती काय भारी खाणं होतं.
सोनं बरोबर आहे, जुनं ते सोनं.
आता ते जुनं ते सोनं उगं म्हण नाही ती. जुनं ते सोनं.
मग सगळं हायब्रिड आहे.
आताचे कोणतीच बाई तुझ्या बरोबर काम नाही करू शकत. ते म्हणत नाही जुनं ते सोनं. <laughs> कोणीच नाही करू शकत तर.
खरंच नाही करायच्या दोघं नवरा बायको. आता आपल्याला सुद्धा मग शरीर चांगलं आहे, गोळी नाही औषध नाही सुद्धा.
काय करतं ते बरोबर होय.
उलट जेवढं
हा बरोबर आहे ना.
म्हणलं खा गोळ्या रोज 4 आणि मग झोपा.
पण जे काम करतं ना त्याला कधी दुःख नाही.
अहो शिरादोऱ्या मोकळ्या राहतात ना, उलट जेवढं शरीर हालन ना तो तेवढं मोकळं राहत.
रोज 4 गोळ्या. मला नाही बा झोप नाही, झोपाची लागती बाया मला, आणि आमक्याची लागती बाया, माझ्या आमक्याची गोळी बाया, मला तमक्याची गोळी बाया, मग साखराची मी बीपी वाढली बाया.
तिच्या रोज यांच्या बरोबर राहिलो हसण्याचा व्यायाम म्हणतोय.
कशाने वाढती? तू बसती रक्त कोगळत का वाढती बीपी? तू जरा खेळ ना मग नाही ना बीपी वाढत.
पोराला बीपी आहे. बरोबर आहे.
ते काकून त्या कुठे गेल्यात काय माहिती,
हा ना, मोका राहिला तर किती पटपट झालं.
बसायचं फुलभर भात घ्यायचा, एवढं घ्यायचं तोडाया
सांगून नाही गेल्या कुठे गेल्या तर.
त्यांच्या दोघींचं काहीतरी चाललं होतं.
चांगल्या होत्या ना.
ते मिठाई आणायला
चांगल्या त्याच्या बाजूला 70-70 रुपये.
त्या टाकायची का धरली फेकली नाही.
कोर्नरला आहे.
त्या आत्या माझ्या माझ्या संग कामाला कोण कोण यायला तयार आहे.
यांना बघा बरं
चला म्हणाव
त्यांनी माघार घेतली, पहिली माघार त्यांची, यांच्या
काय.
ए आलकीला घेऊन जातोय संग.
बरोबर काम करायचं.
मी सांगितलं कोणीच करू शकत नाही, तर आत्ताच कोणीच करू शकत नाही.
आत्ताच्या काळात, चला म्हणा मला
आलकीला नेतोय संग बांधायला.
यायनी पाहिलं ना
केलं असतं तिचे पाय दुखत नसतं तर केलं असतं.
हा त्या पण भरपूर काम करत होत्या.
पाय दुखत नसतं तर केलं असतं.
कुणी.
तिने काय काम केले नाही तर ताई. पाय गेलेत ना आता.
हा पाय गेलेत ना आता, उलट चांगलं झालं पाय गेले.
तिच्या बरोबर पहिले मस्त काम केले.
केले ना, कांदे लावले त्यांनी मस्त.
तिला विचार आलके मी किती बाया माग
तिने काय केलं माहिती का? हिने गुडघे जास्त हिने
हा बरोबर, म्हणून ते म्हण
किती बाया माग सांग यांना लबाड वाटत असं.
तिचे गुडघे पक्के आहेत.
खरं आहे, एकदम करेक्ट.
मग तसं पण अजून जुन्या बायका चालेल तर अजून आता आमच्या अजून कंबर बिंबर कधी म्हणत नव्हती वय.
पहिलं खाण्यात पण लई चेंज आहे. भाऊंच्या आले त्यांनीच पाहिलं, त्यांनी पटकन वरती फोन केला, ग्रामसेविका मॅडमला बोलवले. म्हणजे नाही इकडं सगळं सांडलं.
आभाळ लय आलंय बरं.
आता कोण कुठं गेलंय?
ए पोरी हो, तुम्ही खाली बसा. येऊन द्या आभाळ, येऊन द्या. आज घराचं सारं सोडून द्यायचं आणि इथं बघायचं. त्या डोक्यात घेतलं ना काय बी बसा खाली.
नाही आता नाही.
तिथं बसून नको बाय, त्यांनी बघा ना ते.
याच्यावर बसा. काय नाही, मग इकडे वरतून बसा ना, खाली बसा ना. ताट काय लावलं?
नाही बसलो तिकडे जाऊन त्याच्यामुळे.
हे काय असं टेकतो.
हा, ती सोयाबीन धरूच नका आता. आपलं पानकाळ्यातच चाललंय सोयाबीन. डोक्यातून काढून टाका आता. इथं बघा, हळद कुकू काय घ्यायचंय आणि बघा.
हा, गेलं तिकडे. हा.
गावाच्या गेल्या त्या कुठं हरवल्या होत्या?
कुठं नव्हतं, इथंच होतं.
हा, इकडं तर दिसलं नाही. मी सगळे येडा घालून इकडे होते ते गेले का मग?
अगं त्या नाही का ते दुकान हे बँडेजचे.
नाही.
तिथं चाळ घ्यायला गेलते वय. मी तर म्हणलं सोनार दुकानात कसं काय गेल्या.
हा, सोनाराची इथं गेलो.
सोनार तिथं जायचं कामच नाही. बसा गपचीप.
सोनारासाठी जायचं सोनारी काय जायचं?
हा, मला वाटलं सोनाराच्या दुकानात गेलते का मी इकडं कुठं.
सोनारीचं जायचंच नाही त्याची इथं. कशाला जायचंय त्याची इथं?
हा,
होय, त्याला तोंड दाखवायला जायचं नाही.
आता ज्याला पेन्शन येईल, ज्याला नोकरी येईल, ते जाणार सोनार. तुमची राधा गेली ना, तुमची राधा.
होय. मग आणि
या.
जागा होईल तसं बसावं लागलं. इथं या दोन जण कोणी पण. इथं दोन सीट आहेत ना,
इथं बसून पण खाऊ शकता.
3 सीटाची जागा आहे इथं.
हातात घ्यायचा असेल मग खायचं.
किती वाजले हो?
ते कोणी ना का कोण कोण घेऊ त्याच्यावर बसावं लागलं.
काय माहित.
इथं दोन बसते, तिथं एक बसल. 3 सीटाची जागा लागायला पाहिजे ना मला.
ऐका ना, इकडं इकडंच व्हा ना.
हा, तुझं सारख्या.
पुढच्या नका उचलू.